नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा दहा ऑगस्ट प्रोममध्ये अखेर भुवनेश्वरी आणि अक्षरा समोरासमोर येतात. अक्षरा म्हणते, भुवनेश्वरी मॅडम. भुवनेश्वरी तिच्याकडे अनोळखीपणे बघत असते. अक्षरा म्हणते, हे काय भुवनेश्वरी मॅडम, तुम्ही कोल्हापूरमध्ये आलात आणि घरी नाही आलात? आता भुवनेश्वरी अगदी शुद्ध बोलत असते आणि म्हणते, तुमचा ना काहीतरी गैरसमज झाला, मी भुवनेश्वरी मॅडम नाही. आता अक्षरा पुरती गोंधळून जाते, कारण भुवनेश्वरी मॅडम समोर तर असतात, मी भुवनेश्वरी नाही असा नकार दिल्यानंतर अक्षराला काय बोलावं हेच कळत नाही. इकडे चारुहास चारुलताच्या फोटोशी बोलत असतो. चारुलता, आपला मुलगा आता आपला राहिला नाही, तू इथे असती ना माझ्याबरोबर, हे झालं नसतं. अक्षरा म्हणते, तुम्ही कोण आहात? तुम्हाला काहीतरी नाव असेल ना? आता ती सांगते, चारुलता. हे ऐकल्यानंतर अक्षराच्या पायाखालची जमीनच सरकते. ती शॉक होऊन भुवनेश्वरीकडे बघत राहते. तर तुम्हाला काय वाटतं, चारुहासचं प्रेम मिळवण्यासाठी भुवनेश्वरीने स्वतःला बदललं असेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.